राम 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 राम. गणपतीची वर्गणी द्या लागते यंदा, पाचशे एक रुपये द्या लागते.
अरे तू स्वतः आलायस आता वर्गणी गोळा करा. किती जणांनी द्यायची वर्गणी?
अहो अहो किती जणांना द्यायचं म्हणजे असं करू नको आहे बघा.
हा,
आकाराम तुकाराम सखाराम गंगाराम ज्योतिराम राजाराम सीताराम सगळ्यांनी पाचशे रुपये दिले, तुम्ही पण द्या लागते.
पैसे काय झाडाला लागले रे प्रत्येकाला वर्गणी द्यायला?
झाडाला लागला तर आम्ही तोडून आणलं नसेल का सांगा बघू.
तोडा जावा की कचाकच.
अहो तोडायला काय विषय नाही, आमचा हात पोचून झालाय आता. द्या असू देऊ उगाच का नाही तुम्ही द्या, नाव लिहू का?
बाबा, पाच सहा जण येऊन गेले तुझ्या आधी, काय वर्गणी बिरगणी नाही देणार यंदा, बघूया पुढच्याला.
हा बर, पुढच्याला काय बघता तुम्ही? आत्ताच बघा, पुढच्याला काय बघणार आहे आता?
दुसरे आहे त्यांच्याकडे घ्या जाऊ, आमच्याकडे नाही.
नवा, नवा, थांबा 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 थांबा, video बघितला का नाही तेवढं सबस्क्राईब करा की, सबस्क्राईब करा आणि का नाही हसत राहा, आनंदी राहा. आपलं video असंच असणार आहेत, गावठी गावरान कायम हसायचं, हसल्यावर का नाही आयुष्य वाढते. हसा, हसत राहा, सबस्क्राईब करा, आजूबाजूच्या सांगा. होय, कळकळीची विनंती आहे बघा, करा तेवढं माऊली, करा करा करा. वा वा, रामकृष्ण.